Hi guys, welcome to my YouTube channel Rekha Jadhav Vlogs. आम्ही आलो शिव टेम्पल. हाय गाईज, आम्ही आता इथं गाडी वगैरे पार्किंग केलो, आता जाणार आहे शिव मंदिरच्या इथं.
सो गाईज, आम्ही शिव मंदिरच्या आतमध्ये जायला तयार झालो आहे, चाललो आहे. अंजली मग इकडे बघ. सर, रेखाचं काम आज मी करायले, ब्लॉग मी काढायले.
कर
<laughs> तर लवकरात लवकर आम्ही आतमध्ये चाललोय. तर आत चाललो आहे बघा, रेखा, मी आणि हे सगळेजण.
आत जाण्याचा मार्ग.
हे आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे, एंटरिंग गेट आहे. हे बघा गेट,
रिक्षा दिसायला गेट दिशी ना.
हे बघा गेट. तर इथं मग माझी आई तिकीट काढत आहे.
हे जाण्याचा मार्ग.
हे माहे जाण्याचा मार्ग आहे. हे बघा रेखा. तर आतमध्ये चाललो आहे आम्ही आणि थोड्याच वेळात मी तुम्हाला शिवचा पुतळा दाखवणार आहे.
काय की मला
हे आम्ही फर्स्ट टाइम आलो, आम्हाला माहित नाही इथलं काय.
आम्हाला कन्नड वाचता येत नाही.
हा हा कन्नड बिन्नड येत नाही वाचता. कर्नाटकच्या पुढंच आहे, विजापूरच्या जरा पुढं, एक किलोमीटर पुढं.
हे एक किलोमीटर.
शिवयोगी टेम्पल म्हणून नाव आहे मंदिरचं. हे बघा, हे बुद्ध हम्म बुद्धाचा पुतळा, बुद्ध आहे ना.
खूप छान आहे बघण्यासारखं. बुद्धाचं आहे.
हम्म आणि हे माहित नाही मला कोण आहे.
पुढचं कुठलं हे काय माहित.
हे I think आहे कोणतरी. हे बघा, खूप छान आहे इथं का स्टॉल लाग.
वाचताच येत ना आपल्याला, काय समजणार नाही.
हा, इथे कुणाचं तरी आहे, कुणाचा तरी स्केच काढलाय तसं
हे काय आहे काय माहिती. स्केच आहे पण दिसेना आपल्याला काय आहे.
स्केच आहे आणि खाली काहीतरी नाव लिहिलं कन्नड मध्ये, माहित नाही.
कन्नडमध्ये कुणाला वाचलं नाही.
हे बघा, वे टू शिवा स्टॅच्यू.
हे हे बघ किती छान आहे पण
हे वे टू शिवा स्टॅच्यू बघा, एटी फीट आहे, एटी फाय फिफ्टी फीट आहे,
दिसलंय. हे बघू शकता बघा गार्डन किती भारी आहे.
एटी फाय. हे बघा हत्ती.
गार्डन मध्ये दोन हत्ती आहे,
हम्म. मस्त आहे गार्डन.
बघण्यासारखं आहे.
एंटरिंग व्ह्यू तर खूप भारी आहे. आता पुढे झाल्या गेल्यावर शिवचं स्टॅच्यू, हा स्टॅच्यू बघण्यामध्ये.
हे ड्रिंकिंग वॉटरच
हे बघा, दाखव दाखव वर दाखव.
दिशी नाही ना इथून
इथून दिसणार नाही, फक्त थोडं थोडं आतमध्ये गेल्यावर मस्त आहे.
आतूनच दिसणार आपल्याला त्या बाग.
हे हे कृष्ण आणि हिनी, राधा कृष्ण
हम्म, झाड नकलीच आहे नाहीये.
नाही असले नाही असले बघ.
ए नाही,
हे आहे राधा कृष्ण, त्यांच्या साईडला आहेत गाई म्हशी सगळे
गायचे दोन्ही.
वासरू.
किती छान आहे बघा, बघण्यासारखं आहे.
खूप छान आहे, तर तुम्ही नक्कीच विजिट करा.
विजिट करा आणि फोटोशूटला आणि रील्स काढण्यासाठी खूप छान जागा आहे इथं.
हम्म तुम्ही ही ब्लॉग काढा आल्यावर.
ए चिन्नू,
हे आहे I think देवी आहे कुठली तर देवी आई,
किती पाच
देवी आईचं मंदिर आहे.
गायत्री देवी आहे.
हो,
किती मस्त वाटायला बघा ते. कारण की नोट
नोटीस आहे इथं, वाचून नक्की जावा आतमध्ये.
ज्याला कन्नड नाही समजत ते त्यांच्यासाठी इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे
हा, हे आहे एंटरिंग पॉइंट. थोड्याच वेळात तुम्हाला मी स्टॅच्यू दाखवणार आहे. आम्ही खूप एक्साइटेड आहे बघायला.
शिव टेम्पलचं. काय म्हणाले काय माहित.
भक्त आम्ही, महादेवचे भक्त.
नोटीस वाचा काय काय तिथे लिहिलेलं.
Not allowed sitting, eating and playing in garden.
चप्पल इथं सोडायचंय Guys, इथं चप्पल वगैरे सोडायचं.
चला चला या लवकर, या या या, मी दाखवते.
चला.
वाव, बघा
वा कसला भारी आहे,
बघा,
बघू शकता.
खूप
हा
हे आहे शिवाचं स्टॅच्यू. लवकरात लवकर तुम्ही पण व्हिजिट करायला.
कसलं मोठं वाटायलंय,
हे बघा, आमचं फोटो शूटिंग इथं चालू पण झालंय. माझ्या मम्मीचे रील्स चालू झाले. इथं अंजली मग खूप भारी आहे म्हणजे, खूप भारी.
कसलं मोठं वाटायलंय बघ शंकरचं.
आणि खाली बघ तिथे हे वाघाचं आतरलेलं
चल बघू व्हिडिओ मध्ये दाखवायचं.
डमरू बघा ते हातातलं शिवाच्या.
कसलं मोठं आहे बघ. एटी फाईव्ह ना फीट.
हा, एटी फाय फीट.
एक आहे काय मी देव
काय माहिती कामगारांनी कसं बांधलं असेल या पुतळ्याला.
काय माहित किती महिन्यात केला असेल बिचारा.
हे देवा आहेत खूप, काही काही कुठले कुठले आहेत यामध्ये. खूप भारी आहे.
कसलं उंच आहे, आपण तर लहान लेकरूच दिसायला.
हा, तुम्ही इथं आल्यावर आहे ना फोटो शूटिंग करण्यासाठी जावा. इतकं लहान दिसतं ना लहान बाळ.
फोटोशूटला छान आहे व्हिडिओ रील्स.
अरे इथं हे बनवलंय मधुमक्खीने.
कुठं
हे बघ, हे आहे त्याच्या समोर पिंड. इकडे हे बघ, इथं मधुमक्खीचं गुच्छ.
चल दर्शन तर घेऊया. हा बोला
हाय म्हणा त्यांना. हो, ते मधुमक्खीचं गुच्छ हो खातापाशी.
कुठं दिसेल.
हे काय काळं काळं, थांब झूम कर.
हा
हे बघा, मधुमक्खीने इथं गुच्छ बनवलाय महादेव.
खूप भारी आहे इथं बघण्यासारखं. पुढे येत आहे श्रावणी. शंकरच्या पुढे केवढं लहान दिसायला.
खूप छोट, त्यांचे हाताचे नखापासून ते पूर्ण केसाच्या डोक्यापर्यंत, डोक्याच्या केसापर्यंत सगळं भारी आहे. काहीच असं चुकलेलं नाही.
इथं काय कसलं घेऊन फिरायलाय.
काय काय हा, ते बघ, ते कसलं दिसायला बघ, दिसायलाच.
चल जाऊ.
देव पहिला राग येत आहे.
बरोबर.
ये.
किती बा
सो आता आम्ही गणपतीची मूर्ती बघायला जात आहे. आता गणपतीच्या बाप्पाची झाली, आता गणपतीची.
कुठे आहे बा? शिवगिरी इव्हेंट प्लेस आहे हे नाव.
हे आहे, I think इथं आहे. तर हे आहे एंट्रन्स, दाखवू गं. हे आहे गणेश मंदिर. चला आतमध्ये जाऊया, चप्पल काढून. सो आतमध्ये जायला हे गेट आहे. अ, गणपतीचे
ही पालखी आहे.
पालखी गणपतीची. हे आहे गणपतीची मूर्ती, खूप मस्त आहे,
हे गणपतीची नसेल. कसलं भारी वाटलं.
खूप छान आहे. तिकडे गणपतीचे बाप्पा आहे, इथं गणपती. हे इथं परत कन्नडच लिहिलंय.
All in one Q R PhonePe करायचं आहे इथं.
फोन पे, हा तुम्हाला दक्षिणा वगैरे द्यायला असेल तर इथे. अ, हे गार्डन बंद आहे, I think garden बंद आहे, आतमध्ये जायला एंट्री नाही आहे.
इथून बघा कसलं भारी दिसत.
पण हे शिवाचं पुतळा इथनं खूप मस्त दिसत.
कसलं मोठं दिसायला, केवढं दिसत असेल आपण.
मग नाहीतर काय, असं वाटायला की स्वतःहून महादेव प्रसन्न झाले तिथे. हा व्हिडिओ मस्त व्हायरल होऊ दे, लाईक्स येऊ दे, सबस्क्राईब्स येऊ दे, सगळे येऊ दे. असेल ब्रो याला
एकाचं तर नाव माहिती का मूर्तीचं? मला तर काहीच कळेना.
यामधलं काहीच माहित नाही. <laughs>
उगी आलो आम्ही फिरण्यासाठी.
आणि तिथे लाइटिंग पण लावलंय खाली खाली, म्हणजे रात्री लावत असतील.
हम्म
मस्त आहे.
फंक्शन वगैरे करायला चांगलं आहे बघ इथं.
हम्म. इथे बर्थडे पार्टी होतात गाईस, तुमच्या माहितीसाठी सांगायला गेलं तर इथं बर्थडे पार्टी होतात, लग्न होतं, एंगेजमेंट सगळं आहे.
लग्न
जर तुम्हाला कुणाचं लग्न किंवा एंगेजमेंट किंवा बर्थडे करायचं असेल तर इथे या.
करायचं असेल तर इथं शिवगिरीचे.
शिव शिवगिरी इव्हेंट प्लेस स्पेस म्हणून आहे, इथे नक्की येऊन व्हिजिट करा. खूप देवचा पूर्ण मस्त चेहरा दिसत आहे,
कुठून पण बघा, पण महादेव दिसणारच इथं.
कारण की ते एटी फाय फीट आहे बरोबर. आहे इथे सगळं खूप मस्त आहे. पाळणा वगैरे, झोका, पाळणा, जम्पिंग. हे बघा लेकरं खेळत आहे, दिसत असतील. आम्ही हे आताच चाललोय,
कुठे गेले पिल्लू ते?
गेले प्लेइंग स्पेस काहीतरी.
आतमध्ये जायचं.
हा आम्ही आता हुडकत आहोत आमचे
मम्मी पप्पा
मम्मी, माझ्या मम्मी पप्पाला, अंजली, कोणच दिसले नाही.
कुठे गेलेत काय दिसेना.
तर आम्ही ब्लॉग काढण्यामध्ये बिझी आहे.
अगं तिथं बसलेत ग बहुतेक. तिथं.
हा हे बघा तिथं बसलेत, खूप लांब आहेत. हे बघा दिसले का?
चला आपण इथला व्हिडिओ काढून येऊ.
<laughs> ये झालं की इथनं आम्ही आत गेलेलो मग.
इथला व्हिडिओ काढून येऊ. काय गेलो ना आपण गेलो. इंग्लिश मध्ये जरी लिहिले असेल तर समजते जरा, पूर्ण कन्नड मध्ये असल्यामुळे काहीच समजत नाही.
हा कन्नड आहे इथं सगळं. हे बघा इथं हम्म फोटोसाठी.
हे बघा, इथे बसलेत.
दाखव, चेहरा दाखवून करा. हे बघा उसाचं.
इकडे बघा, हे बघा, हे ऊसाचं रस आहे.
बॅनर आले ना अजून. भाऊन पाठव मला. झाड आहे, झाडाला एक सुद्धा पाला नाही इथं, बघू शकता. श्रावण.
पालच नाही, झाड आहे, झाडाला पालच नाही. सो गाईज, इथं फिरून झालेलं आहे. सो आता आम्ही चाललेलो आहे अलमट्टी डॅमला. तिथं तरी खूप मस्त आहे तिथे.
शिवगिरीमध्ये शंकरचंच एवढं हे बघण्यासारखं आहे आणि गार्डन आहे, दुसरं काय एवढं काय नाही.
धबधबा आहे. हा, पण खूप मस्त आहे.
खूप भारी आहे बघण्यासारखं.
हा.
कुणाला यायचं विजिट करायला बिंदा.